The Daily Update News.
दारव्हा आगारातील भोंगळ कारभाराची चौकशी करा, मनसेचा अल्टिमेटम, विभाग नियंत्रकांना निवेदन. दारव्हा आगारातील बेशिस्तपणाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी चांगलं चांगलेच आक्रमक झालेत. आगार नियंत्रक कार्यरत चालक, वाहक तसेच क्लरिकल कर्मचाऱ्यांना असभ्य वागणूक देत आहेत. या प्रकरणाची तातडीने चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी गुरुवारी दिनांक तीन एप्रिल रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विभाग नियंत्रकांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. या संदर्भात तातडीने पावले न उचलल्यास दारव्हा आगार नियंत्रकांविरोधात आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. दारव्हा येथील आगार नियंत्रक नितीन उजवणे यांच्या ढिसाळ कारभारामुळे जिल्ह्यात आगार ओळखले जात आहे. महिला कर्मचाऱ्यांशी आगार नियंत्रकांची वागणूक चांगली नाही. कर्मचाऱ्यांच्या ड्युट्या आपल्या मर्जीप्रमाणे लावण्यात येत असल्याचा आरोपही मनसेने निवेदनातून केलाय. स्वाक्षरीचे अधिकार विभाग नियंत्रकांना नाहीत, तरीसुद्धा कुठल्याही कामासाठी स्वाक्षरी केल्या जात आहे. निकटवर्तीय कर्मचाऱ्यांना सोयीच्या ड्युट्या लावण्यात येत आहेत. या प्रकारामुळे आगारातील कर्मचारी, चालक, वाहक सुद्धा त्रस्त झाले. एखाद्या कर्मचाऱ्यावर केवळ कारवाईचा सूड उगारला जात आहे. आपल्याच मनाने कर्मचाऱ्यांना जबरदस्तीने सुट्टी घेण्यास भाग पाडत आहे. या संदर्भात तातडीने योग्य कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने विभाग नियंत्रकांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. यावर योग्य तोडगा न काढल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापुरे, सादिक शेख, तुषार चांडके, सोनू गुप्ता, लखी छांगाणी, सौरभ अनसिंगकर, मयूर कारंजकर, शिवम नांदुरकर, अनिकेत सुरटकर, अक्षय सयाम, पद्मनाभ जोशी, अमोल ठाकरे यासह इतरही पदाधिकारी उपस्थित होते. आपला नम्र देवा शिवरामवार, जिल्हाध्यक्ष मनसे, प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.